नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण एक अतिशय प्रॅक्टिकल गोष्ट ज्यामध्ये बऱ्याच पेशंट्सना अडचण येते त्याबद्दल बोलूया. बऱ्याच वेळेला आम्हाला IUI, IVF किंवा साधं सिमेन अनालिसिस करायचं असेल तर आपण पतीला सांगतो की जाऊन सिमेन अनालिसिस करण्यासाठी सिमेन सॅम्पल घेऊन या आणि मग आपण सिमेन अनालिसिस करू. आता बऱ्याच वेळेला असं होतं की त्यांच्या पत्नीचं सोनोग्राफी चाललेली असते, ब्लड टेस्ट, बाकी सगळ्या गोष्टी IVF सेंटरमध्ये सुरू असतात आणि अशा वेळेला जाऊन सॅम्पल कलेक्शन करणं IVF सेंटरमध्ये हे काही पुरुषांना अतिशय स्ट्रेसफुल किंवा दडपण येण्यासारखं होतं आणि मग अशा वेळेला नेमकं काय करावं ह्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. आता आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला आपण सिमेन कलेक्शन ॲडवाईस करतो तर टाळी दोन्ही हाताने वाजत नाही, म्हणून आपण जसं स्त्रीची सखोल तपास करतो तसं आपल्याला बेसिक पुरुषांमध्ये सिमेन अनालिसिस केल्याशिवाय कुठल्याही पद्धतीची वंध्यत्वाची ट्रीटमेंट सुरू करता येत नाही. सिमेन कलेक्शन जे आहे हॉस्पिटलमध्ये करणं आणि घरी करणं ह्यामध्ये खूप फरक आहे, ह्याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. पण अजिबात स्ट्रेस न घेता, टेन्शन न घेता, याला कुठल्याही प्रकारचं वेळेचं बंधन नसतं. म्हणजे तुम्ही सिमेन कलेक्शन कितीही वेळ करू शकता, कारण प्रत्येक IVF सेंटरमध्ये डेडिकेटेड सिमेन कलेक्शन रूम्स असतात ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स नसतो आणि व्यवस्थित प्रॉपर सायंटिफिक मॅनरनी कलेक्ट करून मग त्याची चाचणी आणि तपासणी होणं गरजेचं आहे. जर त्याहून तुम्हाला वेगळ्या एन्व्हायरमेंटमुळे भीती वाटत असेल, स्ट्रेस होत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी बोलून काही कायदेशीरदृष्ट्या घरनं कलेक्शन स्पेशलाइज्ड डिव्हायसेसमध्ये करता येतं, जे तुम्हाला IVF सेंटरमध्ये 1 तासाच्या आतच आणून दिलं तर सिमेन कलेक्शन किंवा सिमेन अनालिसिस हे करता येतं. अगदीच पुढच्या केसेसमध्ये काही वेळेला काही गोळ्या औषधं कलेक्शनसाठी उपलब्ध असतात किंवा मेकॅनिकल डिव्हायसेस, व्हायब्रेक्ट नावाचं तंत्रज्ञान आहे ज्यांनी पेशंट स्वतःचं स्वतः सिमेन कलेक्शन करू शकतात. म्हणजे थोडक्यात कलेक्शन हा जर एक दडपणाचा विषय असेल तर हा व्हिडिओ त्या पेशंटसाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.